बघा, 5:26 तास याचे तास, मिनिट व सेकंदात रूपांतरण करा. प्रश्न सोडवायचा कसा सर? 5:26 आणि हे आहेत तास, याचं खरं रूपांतरण म्हणजे 5.26 तास. तिथं दोन टिंबे दर्शवले. हे दर्शवत असताना 5.26 तास असे मांडायला पाहिजेत. आता 5.26 तास, लेकरांनो लक्ष द्या, इथं तास 5 आहेत, ही गोष्ट क्लिअर आहे. हे 5 म्हणजे तास आणि हे 0.26 म्हणजे मिनिट. आता 0.26 म्हणजे मिनिट, मात्र किती मिनिट? त्यासाठी एका तासातील 60 मिनिटं गुणीला घ्या. हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो. 6 6 36, 3. लक्ष द्या, 6 2 12, 12 आणि 3 15. दोन घरं सोडून दशांश चिन्ह, दोन घरं सोडून दशांश चिन्ह द्या. या 15.60चं निरूपण असं, याच्यामधले 15 हे मिनिट तर 0.60 हे सेकंद. लक्षात नसल आलं तर 15 हे लेकरांनो यामधील मिनिट, तर 0.60 म्हणजे सेकंद. मग आता आम्हाला मिनिट मिळाले किती? 15. सेकंद किती हो सर? या 0.60 सेकंदाचं विवरण असं, 0.60 सेकंद म्हणजे किती सेकंद ॲक्युरेट? त्यासाठी एका मिनिटातील 60 सेकंद गुणीला घ्या. शून्य अगोदर घेऊन ठेवतो. 6 0 0, 6 6 36. दोन घरं सोडून दशांश चिन्ह, दोन घरं सोडून दशांश चिन्ह द्या. म्हणजे 0.60 सेकंद म्हणजे 36 सेकंद. हे मिनिट सेकंद काढायचे कसे? तुमच्या लक्षात नसल आलं तर एखाद्या वेळेस काय 36 सेकंद, व्हिडिओ पुन्हा पहा, विनंती, लक्ष द्या. लक्षात नसल आलं तर पुन्हा एकदा रिपीट करा. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 5 तास 15 मिनिटं 36 सेकंद पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके.
तास, मिनिट, सेकंद ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.